नमस्कार, मी Sangita Kale. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला मैत्रिणींनो, आज काय बनवायचे? अहो इथं मस्तपैकी हिरवीगार शापूची भाजी घेतली बघा आणि मस्तपैकी ती चिरून आपण धुवून घेतलेली आहे बरं का. चला तिचं पाणी निथळतोपर्यंत आपण काय बनवू, चला पुढची तयारी करूया. इथं कढई ठेवली गॅसवर, कढईत टाकले तेल. अहो कढईत तेल टाकले 2 पळ्या. मग आता काय टाकायचे? आता टाकायची त्याच्यात आपल्याला, पाहूया पुढे, पाहतं खरं अगदी खूप म्हणजे अगदी तोंडाला चवीन अशी ही भाजी आहे. आणि तुम्हाला अनेक वेळा मी भाजी दाखवलेली आहे, पण संपूर्ण वेगवेगळ्या पद्धतीने. इथं टाकली आहे मोहरी, इथं टाकली आहे जिरी फोडणीला. पहा बरं, तुम्ही टाकता का मोहरी जिरी फोडणीला? खूपच छान. आणि आता काय टाकायचे? अहो आता तर टाकायचं आहे ज्यानी चव सुगंध सुटतो तो लसूण. अगदी ठेचून असा हा लसूण मी टाकला आहे बरं का. आणि मग आपल्याला टाकायच्या त्याच्यात मस्तपैकी मिरच्या. भाजी खूप वेगळ्या पद्धतीने मैत्रिणींनो, नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेल आपण कशा पद्धतीने ही भाजी करतोय. आणि मग टाकायचं आहे आपल्याला ओला राजमा. हे बघा अगदी मस्त साधारण 5 मिनटं उकळून घेतलेला आहे आणि तो ओला राजमा मी त्याच्यात टाकणार आहे. हे बघा अशा पद्धतीने संपूर्ण हा ओला राजमा त्याच्यात टाकला आहे बरं का. अहो तुम्ही शापूच्या भाजीत कधी ओला राजमा टाकलाय का? अहो टाकून बघा आणि करून बघा आणि खाऊनसुद्धा बघा त्याची चव कशी लागते अप्रतिम. चला अगदी मस्तपैकी आपण हा ओला राजमा परतून घेऊया बरं का. अगदी छान हे बघा मस्तपैकी अगदी परतून झाला आहे आपला ओला राजमा. नाही टाकायची आपल्याला हरभऱ्याची डाळ, नाही टाकायची मुगाची डाळ. मग टाकलंय काय आपण याच्यात? टाकलाय ओला राजमा. ओला राजमा तर टाकलाय, पण अजूनही आपल्याला एक वस्तू टाकायची बरं का ती, पण आता दाखवणार आहे तुम्हाला ती काय टाकणार आहे मी, ती नक्की शेवटला सांगणार आहे बघा. चला आता टाकायची आपल्याला ही भाजी, अगदी स्वच्छ धुवून घेतलेली भाजी बघा. आणि कलर बिलर अगदी तसंच राहणार, भाजी अगदी खायला बी चवदार अप्रतिम. म्हणतात ना शापूच्या भाजीने अगदी पोट वगैरे पचनक्रिया चांगली होती, पोट साफ होतं. भाजी ही खूप शरीराला आयुर्वेदिक असती. नक्की तुम्ही शापूची भाजी खात जा, पचनक्रियाची कामंसुद्धा खूप चांगली होतात शापूच्या भाजी. चला पूर्ण भाजी आपण आता हलवून घेऊया बघा. अशी संपूर्ण खालवर करायची की संपूर्ण परतून घ्यायची बघा ही भाजी.
अशा पद्धतीने ही आपल्याला भाजी परतून घ्यायची. बघा किती छान वाटतात, त्याच्यात ते दाणे बी इतके सुंदर दिसतात, खूप सुंदर दिसतात बघा. चला आता इथं टाकूया आपण चवीपुरतं मीठ. मीठ लगेच का नाही टाकायचं, कारण की आपली भाजी ही शिजून कमी होती, त्याच्यामुळं आपल्याला नंतर मीठ टाकायला लागतं. म्हणजे शिजून कमी झाली की आपल्याला अंदाज नेमका सापडतो, त्याच्यामुळं आपण नंतर मीठ टाकतो. चला आता टाकायचे हो काही ही एक वस्तू, आरबट चरबट शेंगदाण्याचा कूट. जास्त बी बारीक नाही आणि जास्त बी मोठा नाही, अशा पद्धतीचा आहे तो. अगदी मी थोडासा टाकला आहे, तुम्हाला किती आवडतो किती नाही आवडत तशा तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. पहा मैत्रिणींनो, आज ही शापूची भाजी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला आवडती काय? ओल्या राजमा टाकून ही शापूची भाजी कशी वाटते? अहो खूप छान लागते, तुम्ही एकदा करून तर पहा. आणि एवढी मस्त भाजी, अगदी झटपट होणारी ही भाजी आहे, तुम्ही बघू शकता. चला आता मग आपण त्याच्यावर झाकण ठेवूया बरं का. एक 5-1 मिनटं तरी आपण झाकण ठेवायचे. हे बघा आता आपली भाजी अगदी छान मस्त वाफेवर तयार होईल. पाहूया आपण 5 मिनिटांनी. चला बरं, हां आपण आता घेऊया झाकण काढून. बघा किती छान भाजी, आणि भाजी अगदी रेडी झालेली आहे बरं का, आपली मस्त झालेली आहे, खूप छान. चला आता संपूर्ण तिला आपण हलवून घेऊया, अगदी खालवर करूया. छान परातलेली भाजी आहे मस्त. जरा हलवूया तिला आपण संपूर्ण, कारण की त्याच्यातलं जे पाणी राहिलेलं ते पूर्ण असं आता आपल्याला फास्ट गॅस करून ही भाजी पूर्ण हलवून घ्यायची. पहा अगदी मस्त पद्धतीने अशी हलवून घ्यायची ही भाजी. खूप छान मैत्रिणी, एवढी चवदार अप्रतिम भाजी लागते ही. अगदी तुम्ही टिफिनला नेऊ शकता, तोंडी लावायला खाऊ शकता. अगदी 2-4 दिवस ही टिकणारी भाजी आहे, की असं नाही खराब होती, खराब होत नाही भाजी. चला भाजी तर अगदी रेडी झाली. बघा किती मोकळी फडफडीत भाजी झालेली आहे आणि कलर बी खूप छान जसून तसाच आहे आपल्या भाजीचा. मैत्रिणी पाहू शकता तुम्ही किती सुंदर भाजी दिसती आणि ओला राजमा म्हणल्यावर अख्खी तोंडाला चवच येते. चला मग भाजी काढूया आपण अगदी छान पद्धतीने. हो का, मी संपूर्ण ही भाजी तुम्हाला काढून दाखवते बरं का. पहा बरं आजची तुम्हाला माझ्या शापूची भाजीची डिश कशी वाटते, आवडली तर नक्कीच सांगा आणि अशा पद्धतीने तुम्ही बनवली असली तर ते सुद्धा सांगा बरं का, आणि नाही बनवली तरी सांगा, आवडली तर नक्कीच मला सांगा आणि नाही आवडली तरी बी सांगा बरं का. पाहू शकता बघा किती सुंदर ही भाजी दिसते, वाटते ना छान कलरफुल भाजी, अगदी मस्त दाणे दाणे दिसतात. चला मग उद्या भेटूया, बाय.